दिला.
फक्त निवडणुकीचं ही परिस्थिती डोळ्यासमोर ठेवून अपूर्ण काम किंबहुना झालेल्या कामाची उद्घाटन, एखादा लोकप्रतिनिधी अनेक वर्षापासून त्या ठिकाणी काम करतोय परंतु पाठपुरावा करणारा कोण, आणि उगाच सत्ता आपल्या हातामध्ये आहे त्यामुळे एखाद्या पालकमंत्र्यांचं नाव द्यायचं आणि त्या ठिकाणी आपण हे काम केलं असं त्या ठिकाणी भासवायचं, अशी परिस्थिती या शहरामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. अशोक पाटील, संगीताताई पाटील यांचं काम अनेक वर्षापासून या परिसरातल्या नागरिकांनी बघितलंय. ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, तरुण वर्ग असतील आणि एक चांगले चांगले प्रकल्प या परिसरामध्ये आणण्याचं काम हे अशोक पाटील साहेबांनी केलंय. प्रकल्प पूर्ण होतो परंतु तो लोकांमध्ये, लोकांसाठी त्याचा वापर, त्याचा मेंटेनन्स अशा बारीक गोष्टींकडे देखील अशोक पाटील आणि संगीताताईंनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना अत्यंत जागृतपणे या वॉर्डमध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे निश्चित चांगलं काय आणि वाईट काय याची जाण नागरिकांना आहे. काय
तर माथाडी कामगार नरेंद्र पाटील यांनी देखील अशोक पाटील व माजी नगरसेविका संगीता पाटील यांच्या कार्याचे कौतुक केले.
संगीताताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज आदरणीय माजी आमदार संदीपजी नाईक साहेबांच्या उपस्थितीमध्ये आज नवीन ड्रेनेज लाईनचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. एकंदरच नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये सातत्याने आदरणीय गणेश नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली सामान्य कार्यकर्त्यांचा बळ देणे आणि नागरिकांच्या समस्या सोडवणे हा एक कलमी कार्यक्रम गणेश नाईकांनी वर्षानुवर्षे त्या ठिकाणी राबवलेला आहे आणि तोच राबवलेला कार्यक्रमाचा आज शुभारंभ या ठिकाणी होत आहे.
याविषयी माजी
आज आदरणीय संदीपजी, माजी आमदार संदीपजी नाईक साहेब, त्याचबरोबर माथाडी कामगारांचे आराध्य दैवत आणि या ठिकाणी या माथाडी कामगारांचे प्रमुख आदरणीय आमदार नरेंद्र पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते आज सेक्टर सोळामधील सिवरेज लाईन या ठिकाणी छोट्या जी व्यासाची होती ती मोठी लाईन करण्याचा शुभारंभ आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने जो महानगरपालिकेच्या माध्यमातून आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी स्थानिक नगरसेविका संगीता पाटील यांच्या प्रभाग क्रमांक पंधरामध्ये सेक्टर सोळामधला जो काही भाग आहे त्या भागामधील ज्या सिवरेज लाईनचा जो व्यासाचं मोठं लाईन बदलण्याचं काम आदरणीय आज या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे. खरोखर मला अतिशय आनंद आहे. या प्रभाग क्रमांक सोळामध्ये पंधरामध्ये सो सेक्टर सोळामध्ये गेली स्थानिक नगरसेवक संगीता पाटील निवडून आल्यानंतर अनेक या बाजूच्या ज्या चाळी आहेत, सुंदरम असो, सचिनम असो, सत्यम असो, शिवम असो, या लोकांची वारंवार मागणी होती की आमच्या या चाळी पूर्वीच्या सिडकोकालीन आहेत आणि आता घरामध्ये त्यांचे कुटुंबामध्ये सदस्य वाढल्यामुळे ती पूर्णपणे वारंवार चॉकअप होते, त्रास होतोय. तर ती प्रमुख मागणी आम्ही या ठिकाणी नगरसेविका संगीता पाटील, मी स्वतः माजी नगरसेवक, वारंवार महानगरपालिकेच्या माध्यमातून आदरणीय नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली आयुक्तांना आम्ही पाठपुरावा केला. या सर्व महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना पाठपुरावा करून हे आम्ही काम या ठिकाणी सगळ्यांच्या सहकार्याने मंजूर झालं आणि त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी झाला. आणि आपल्याला माहीत आहे की या कामाचा आज शुभारंभ झाला आहे, उद्यापासून हे काम स्टार्ट होणार आहे आणि अधिकृतपणे आज आपण या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. खरं पाहिलं तर गणेश नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना गेली दहा वर्षे मी या ठिकाणी प्रभाग क्रमांक पंधराचं नेतृत्व केलं आणि हा सोळाचा जो भाग आला ज्यावेळेला स्थानिक रहिवासी संगीता पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा दास सोसायटी आला आणि या प्रभाग या सेक्टरमध्ये काम करण्याचं आम्ही सातत्याने लोकांच्या मागणीनुसार या ठिकाणी आम्ही काम प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे आणि खरोखरच आज या कामाचा शुभारंभ झाला सगळ्यांच्या साक्षीने, तर त्याचा आनंद आज फार मला झालेला आहे. ठिकाणी खऱ्या अर्थाने नाईक साहेबांनी आम्हाला दिलेली शिकवण आहे. सातत्याने सर्वसामान्य कुटुंबामधलं आम्ही या ठिकाणी काम करतोय. खरं पाहिलं तर कोण कोणाच्या पत्र देऊन आपली स्वतःची पाठ थपटून घेतोय याच्याशी मला काही घेणं देणं नाही, परंतु आम्ही जर असे पत्रव्यवहार जर करून करत असते तर नवी मुंबईमध्ये अनेक लोक आयुक्तांना पत्र देतात, राज्य सरकारला अनेक लोक पत्र देतात. याचा अर्थ असा होतो का मग लोकप्रतिनिधी कशासाठी, आमदार त्या विधानसभेत त्या मतदारसंघासाठी कशासाठी? याचं असं नसतंय कोणी कोणाचं श्रेय घेणं. लोक या ठिकाणची नागरिक सुज्ञ आहे. खऱ्या अर्थाने या लोकांना, माझ्या सोळामधील लोकांना चांगलं माहीत आहे की चांगलं काय आणि वाईट काय. त्यामुळं आम्ही कोणी काय केलं हे बघण्यापेक्षा आम्हाला आम्ही केलेल्या कामाची जे काम मंजूर आहे त्या मंजूर कामाचं उद्घाटन आम्ही आज या ठिकाणी केलं आणि काम उद्यापासून चालू होणार आहे. हे लोकांना सांगायची काही गरज नाही, कारण.